मार्केटमधली कोणतीही हानिकारक केमिकलयुक्त सरबतं पिण्यापेक्षा असं हे घरी बनवलेलं आरोग्यदायी, शरीराची उष्णता कमी करणारं आणि पोटाला थंडावा देणारं, त्याचबरोबर पित्तशामक असं हे सरबत आज आपण घरच्या साहित्यामध्ये बनवणार आहोत. नमस्कार, मी सुवर्णा, Suvarnas recipe marathi तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण घरच्या आणि अगदी मोजक्या साहित्यामध्ये अतिशय थंडगार असं हे उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देणारं, उष्णता कमी करणारं असं हे सरबत अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट बघणार आहोत. तर चला मग हे मस्त असं थंडगार सरबत बनवायला सुरुवात करूयात. तर यासाठी इथे मी एक वाटी हा गूळ घेतलेला आहे. हा गूळ चिरून, खिसून किंवा खलबत्त्यामध्ये थोडासा कुटून घ्यायचा आहे. तर आता हा घेतलेला गूळ एका भांड्यामध्ये मी काढून घेते. तर इथे मी एक बाऊल घेतलेला आहे आणि या बाऊलमध्ये हा सगळा गूळ मी काढलेला आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे मी अर्धा ग्लास पाणी यामध्ये घालते किंवा गूळ बुडेल इतकं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तर हा गूळ पाण्यामध्ये व्यवस्थित विरघळण्यासाठी हा गूळ आपण दहा ते पंधरा मिनिटे असाच झाकून बाजूला ठेवूयात. दहा ते पंधरा मिनिटानंतर हा गूळ पाण्यामध्ये व्यवस्थित विरघळलेला आहे. तुम्ही हवं तर हे पाणी गाळून घेतला तरी चालू शकतं. तर आता हे गुळाचं पाणी मी ज्या भांड्यामध्ये सरबत करणार आहे त्या भांड्यामध्ये काढून घेते. तुम्ही ज्या भांड्यामध्ये सरबत करणार आहात त्या भांड्यामध्येच गूळ पाण्यामध्ये भिजत घातला तरी चालू शकतं. तर आता याच्यामध्ये आपल्याला साधारण दोन ते तीन चमचे लिंबाचा रस घालायचा आहे किंवा मध्यम आकाराचा एक लिंबू इथे तुम्ही पिळून घेऊ शकताय. तर आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे मी छान थंडगार फ्रीजमधलं पाणी यामध्ये घालते. तुम्ही माठातलं पाणी घालू शकताय किंवा बर्फाचे खडे जरी इथे तुम्ही वापरला तरी चालेल. तर इथे मी साधारण दीड ग्लास पाणी घातलेलं आहे. अर्धा ग्लास पाणी आधीच घातलं होतं. तर आता या सरबतामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. तर इथे मी साधारण पाव चमचा मीठ या सरबतामध्ये घालते. तर मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा चवीनुसार घालू शकताय. तर आता घातलेलं मीठ व्यवस्थित मिक्स करून घेते. गूळ आपण जेव्हा पाण्यामध्ये भिजण्यासाठी ठेवला होता त्याच वेळेला हे सगळं साहित्य घालून भांडं फ्रीजमध्ये तुम्ही ठेवला तरीही चालू शकतं आणि दहा पंधरा मिनिटानंतर छान मिक्स करून तुम्ही सरबत लगेचच पिऊ शकताय. तर आता याच्यामध्ये मी भिजवलेला सब्जा बी टाकते. तर हे सब्जा बी ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर टाका, नाही टाकला तरी चालेल. पण उन्हाळ्यामध्ये सब्जा बीचं सेवन केल्यामुळे शरीरातील उष्णता कमी होते आणि शरीराला छान थंडावा मिळतो. यासाठी कुठल्याही सरबतामध्ये किंवा पाण्यातून सब्जा बी अवश्य प्यावं. तर आता हे सरबत सगळं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर थोडीशी चव बघायची. तुम्हाला जर लिंबू अजून हवा असेल, मीठ अजून हवं असेल तर ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये पुन्हा घालून छान मिक्स करून घेऊ शकताय. किंवा सरबत जर जास्त गोड झालं असेल तर थोडंसं पाणी यामध्ये तुम्ही वाढवून घेतला आणि गरजेनुसार मीठ आणि लिंबू घातला तरी चालू शकतं. तर हे अगदी प्लेन आणि नैसर्गिक स्वादाचं असं हे गुळाचं सरबत आपलं तयार झालेलं आहे. पण तुम्हाला यामध्ये जर वेलची घालायची असेल तर थोडीशी वेलचीची पावडर तुम्ही घातला तरीही या सरबताची चव अतिशय सुंदर लागते.
तर असं हे मस्त थंडगार नैसर्गिक रंगाचं नैसर्गिक स्वादाचं हे गुळाचं सरबत आपण आता सर्व करूयात. तर सगळ्यात आधी ग्लासमध्ये मी सब्जा बी घालते. यानंतर यामध्ये आपण तयार केलेलं सरबत घालूयात. तर इथे सरबत बनवताना मी थंड पाण्याचा वापर केला होता, त्यामुळे लगेचच हे सरबत सर्व केलेलं आहे. तुम्ही हे सरबत बनवून थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवला तरी चालेल किंवा थंड पाण्याचा वापर तुम्ही सरबत बनवताना केला किंवा बर्फाचा वापर केला तर लगेचच हे सरबत तुम्ही सर्व करू शकताय. छान थंडगार मस्त नैसर्गिक रंगाचं स्वादाचं असं हे गुळाचं सरबत आपलं बनवून तयार झालेलं आहे. तर हे गुळाचं सरबत दोन प्रकारे आज आपण बघणार आहोत. तर त्यातील पहिला प्रकार हा आपण बघितला, अगदी साधं सोपं नैसर्गिक चवीचं नैसर्गिक रंगाचं झटपट होणारं हे गुळाचं सरबत आपलं पहिल्या प्रकारचं तयार झालेलं आहे. तर आता या सरबताचा दुसरा प्रकार आपण बघणार आहोत. तर यासाठी इथे मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ चिरून खिसून किंवा खलबत्त्यामध्ये थोडासा कुटून घ्यायचा आहे, म्हणजे मिक्सरवरती लोड पडणार नाही, कारण हा गूळ आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तर इथे मी मिक्सरचं छोटं भांडं वापरलेलं आहे. हे सरबत मी कमी प्रमाणात करत आहे, यासाठी इथे मी मिक्सरचं छोटं भांडं वापरलेलं आहे. हे सरबत जर तुम्ही जास्त प्रमाणात करणार असाल तर मिक्सरचं मोठं भांडं किंवा ज्यामध्ये आपण ज्यूस बनवतो ते भांडं वापरला तरी चालेल. तर आता याच्यामध्ये अगदी छोटासा आल्याचा तुकडा यामध्ये घातलेला आहे आणि थोडीशी पुदिन्याची पानं घातलेली आहेत. आणि आता याच्यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं म्हणजे गूळ भिजेल इतकं पाणी यामध्ये घालायचं आहे. आणि आता हे मिक्सरला आपण फिरवून घेणार आहोत. पाणी खूप जास्त घालायचं नाही आहे, नाहीतर मग हे मिक्सरला फिरवताना हे गुळाचं पाणी बाहेर येऊ शकतं. तर हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि आता हे मिक्सरला फिरवलेलं मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तुम्ही हवं असेल तर हे सरबताचं मिश्रण गाळून घेतलं तरी चालेल. तर आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. छान थंडगार फ्रीजमधलं पाणी इथे मी घालते. तर इथे मी साधारण दोन ग्लास पाणी घातलेलं आहे. तुम्ही माठातलं पाणी घालू शकताय किंवा बर्फाचे खडे वापरू शकताय किंवा हे तयार केलेलं सरबत थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवून मग प्यालात तरी चालेल. तर आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. साधारण पाव चमचा मीठ घातलेला आहे आणि साधारण दोन ते तीन चमचे आपल्याला इथे लिंबाचा रस घालायचा आहे किंवा मध्यम आकाराचा एक लिंबू याच्यामध्ये पिळून घेतला तरी चालू शकतो. तर आता घातलेलं मीठ, लिंबाचा रस या सरबतामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ, आलं, पुदिना मिक्सरला फिरवून घेतल्यामुळे हे आधीच व्यवस्थित या सरबतामध्ये मिक्स झालेलं आहे. तर हे सरबत छान मिक्स केल्यानंतर या सरबताची थोडीशी चव घेऊन बघायची आहे. जास्त गोड वाटत असेल तर याच्यामध्ये तुम्ही थोडंसं पाणी ॲड करू शकता. मीठ आणि लिंबाचा रस जर हवा असेल तर पुन्हा एकदा घालून छान मिक्स करून घेऊ शकताय. आणि आता याच्यामध्ये मी सब्जा बी घालते. तर हा भिजवून घेतलेला सब्जा मी साधारण तीन चार चमचे यामध्ये घातलेला आहे. या सरबतामध्ये सब्जा बी खूप छान लागतो. आणि आता याच्यामध्ये मी ही काही पुदिन्याची पानं हाताने तोडून यामध्ये घालते.
छान ताज्या पुदिन्याचा स्वाद या सरबतामध्ये अगदी सुंदर असा लागतो. तर हे पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घेते आणि हे मस्त थंडगार असं हे आपलं गुळाचं सरबत तयार झालेलं आहे. आलं आणि पुदिन्याच्या स्वादाचं असं हे गुळाचं थंडगार सरबत चवीला खूपच छान लागतं. पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये भाजलेल्या जिऱ्याची पूड घालू शकताय किंवा काळं मीठ घालू शकताय. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे या सरबताच्या चवीमध्ये बदल करू शकताय. तर आता हे तयार केलेलं सरबत आपण सर्व करूयात. सगळ्यात आधी ग्लासमध्ये सब्जा बी घातलेला आहे आणि त्यानंतर तयार केलेलं सरबत घातलेलं आहे. सब्जा बी घातल्यानंतर अशा पद्धतीने सरबत ओतलं की सब्जा बी अगदी छान वरती तरंगतात आणि ते दिसायला खूपच सुंदर दिसतात. तर इथे हे छान थंडगार आरोग्यदायी उष्णता कमी करणारं शरीराला थंडावा देणारं पित्तशामक असं हे गुळाचं सरबत मस्त स्वादाचं तयार झालेलं आहे. तर इथे दोन प्रकारचं दोन स्वादाचं गुळाचं अगदी थंडगार उष्णता कमी करणारं पित्तशामक आरोग्यदायी गुणकारी असं हे गुळाचं सरबत अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीने आज आपण बघितलेलं आहे. तर बाजारातील विकतचं शरीरासाठी हानिकारक केमिकलयुक्त सरबत आणून पिण्यापेक्षा या उन्हाळ्यामध्ये असं हे घरी बनवलेलं अगदी झटपट बनणारं मोजक्या साहित्यात बनणारं आणि अतिशय गुणकारी आरोग्यदायी शरीराला थंडावा देणारं असं हे गुळाचं सरबत या पद्धतीने तुम्हीसुद्धा जरूर बनवून बघा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.